खूप खूप स्वागत आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ. जवळपास पंधरा दिवस एक महिन्यापासून मी कृषीच्या विद्यार्थ्यांसाठी कधीही इथं लाईव्ह आलेलो नाही, परंतु आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जी गोष्ट आपल्या हातामध्ये आहे ते आपण करून घेऊया, तेवढंच मी तुम्हाला सांगतोय. बाकीच्या गोष्टी तुम्ही कमेंटमध्ये मला विचारा, परंतु मला पाच मिनिटं मला जे तुम्हाला सांगायचं आहे की कृषीच्या विद्यार्थ्यांसाठी जे दि-, दिवस सध्या शासनामध्ये असेल, महाराष्ट्र राज्यामध्ये असेल, जी बेरोजगारी कृषीच्या विद्यार्थ्यांची वाढते ती कशी आपल्याला दूर करता येईल, त्यासाठी मी संतोष लहाने सर आम्ही दोघं जण प्रयत्न करतोच आहे. परंतु हे करत असताना तुमच्या हातामध्ये काय काय आहे ते तुम्ही काय करायला पाहिजे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. त्यामुळे हा व्हिडिओ ज्या विद्यार्थ्यांचं कृषी चालू आहे, म्हणजे बी एस सी ॲग्रिकल्चर चालू असेल, first year, second year, third year, fourth year, ज्यांचं ॲग्रिकल्चर झालंय त्या विद्यार्थ्यांसाठी, ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय त्या विद्यार्थ्यांसाठी, ज्यांचं ॲग्रीमध्ये पी एच डी झालंय त्या विद्यार्थ्यांसाठी, कुठलीही ब्रांच असो, ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग असो, ॲग्री असो, फूडटेक असो, फिशरी असो, फॉरेस्ट्री असो, हॉर्टिकल्चर असो, सर्व ब्रांचच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचवा. वेळ निघून गेल्यावर माझ्या हातात काही राहणार नाही, तुमच्या हातात काही राहणार नाही. चला लवकर लवकर फास्ट या, सर्वांना लिंक शेअर करा. व्हिडिओ पहिले आल्या आल्या सगळ्यांनी लाईक करून टाका. चॅनलला आपल्या Manish Mankar चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका. चला मी येतो मुद्द्यावरती. तर बघा मित्रांनो, कृषीची ज्यांची पदवी झालेली आहे त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे, आणि जे शिकत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे. हे करूनच घ्या. म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला, हे करून घ्या म्हणजे काय मोठा तीर मारायचा आहे का, तर काय करायचं आहे ते तुम्हाला एका वाक्यामध्ये सांगतो. परंतु त्याआधी एक काम करा, त्याआधी तुम्ही जर कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर हे आपलं Manish Mankar नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, जवळपास तेहतीस हजार सबस्क्रायबर तिथं आहे, ते जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, तिथं जाऊन कमेंट बॉक्समध्ये जाऊन त्या लिंकवर क्लिक करून हे चॅनल जॉईन करा, खूप महत्त्वाचं आहे. आत्ताच दोन मिनिटं आधी मी जिथं सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या शासनमान्य संस्था आहेत त्या सर्व संस्थेचे कॉलेजेसचे नावं टाकलेले आहेत, ते तुमच्या कामात येतील. ठीक आहे, आता पुढे जातो, खूप महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, पुढे जातो. बघा, दोन वर्षापासून चाललंय की आपला कृषीचा विषय येते येते येते, परंतु ही बातमी फिक्स झाली ज्यावेळेस शिक्षण मंत्री आता जे दादा भुसे साहेब आहेत ते त्यावेळेस कृषी मंत्री होते, तेव्हा त्यांनी घोषणा केली होती की कृषी हा शालेय शिक्षणामध्ये समाविष्ट झाला पाहिजे. तर याचं काम मी इथं ऐंशी नव्वद नाही लिहितो, तर मी डायरेक्ट शंभर टक्के लिहितो. शंभर टक्के कृषीचा विषय हा शालेय शिक्षणामध्ये समाविष्ट झा-, होण्याचं काम झालं आहे. फक्त काय बाकी आहे बघा, दोन मिनिटांमध्ये तुम्हाला याच्यावर सांगतो. शालेय शिक्षणात पुढील वर्षापासून कृषी विषय, पुढील वर्ष बघा, डेट बघा पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. पुढील वर्ष म्हणजे किती आहे, तर पुढील वर्ष येते दोन हजार दोन हजार सत्तावीस. तर दोन हजार सत्तावीस मध्ये हा विषय शंभर नाही दोनशे टक्के ऍड होतोय. याच्यामध्ये यांनी काय म्हटलेलं आहे तर बघा, गेल्या काही वर्षापासून या विषयावर चालू आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे यांनी काय म्हटलं, पहिली ते पाचवी पर्यंत विषयाची तोंड ओळख, पहिली ते पाचवी विषयाची तोंड ओळख. तोंड ओळख कशामध्ये असते, तर तोंड ओळख असते कार्यानुभव.
कार्यानुभव या विषयाच्या अंतर्गत जे तोंड ओळखीचे विषय असतात ते कार्यानुभवच्या अंडर टाकतात. म्हणजे आपल्याला इथं समजून घ्या, पहिली ते पाचवी पर्यंत हा विषय कार्यानुभवच्या अंडर जातो. पुढे काय म्हटलेलं आहे, असावा. ठीक आहे. आणि सहावी नंतर व्यापक अभ्यासक्रम. व्यापक म्हणजे काय, तर व्यापक म्हणजे त्याचं एक पाठ्यपुस्तक, एक पाठ्यपुस्तक असावं. पाठ्यपुस्तक म्हणजे एक विषय असावा सहावी पासून, म्हणजे सहा, सात, आठ, नऊ आणि दहा, तब्बल पाच वर्गांना कृषीचं वेगळं पुस्तक येणार आहे. तुम्हाला याचं प्रूफ, आता माझ्याकडे ते पीडीएफ सापडले नाही, तर याचं प्रूफ दिलं असतं तर तुम्हाला सांगतो, पाठ्यपुस्तक तयार करण्यासाठी तब्बल सोळा जणांची टीम, सोळा मेंबर आहेत. सोळा मेंबर कसे, तर एका कृषी विद्यापीठाचे चार मेंबर, तर चार कृषी विद्यापीठात चार चौक सोळा, सोळा मेंबर या पाठ्य पाठ्यपुस्तकावर काम करतायत कृषीच्या. हे पाठ्यपुस्तक या वर्षी तयार होते, दोन हजार सत्तावीस पासून हा विषय येतो. सर मग विषय आला तर माझं बीएससी Agriculture झालंय, माझं ॲग्री इंजिनिअरिंग झालंय, माझं ॲग्री फूडटेक झालंय, माझं ॲग्री फिशरी झालंय, माझं ॲग्री हॉर्टिकल्चर झालंय, माझं ॲग्री बायोटेक झालंय, मी एलिजिबल आहे का, माझी शैक्षणिक पात्रता आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा पहिल्या वेळेस जेव्हा पहिल्या वेळेस छत्तीसगड असेल, उत्तराखंड असेल, या राज्यामध्ये कृषी हा विषय समाविष्ट झाला पाठ्यपुस्तकामध्ये, तेव्हा त्यांनी फक्त ॲग्रिकल्चरची कुठल्याही स्ट्रीमची डिग्री तिथं शैक्षणिक पात्रता होती. परंतु जे दुसरे शिक्षक होते त्यांनी म्हटलं की बा आम्हाला बीएड तर मग यांना बीएड का नाही? ते कोर्टामध्ये गेले, तेव्हा कोर्टाने काय म्हटलं, या शिक्षण आम्ही काढत नाही, परंतु आता यांनी इन सर्व्हिसमध्ये बीएड करून द्यावं. म्हणजे काय, तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल कुठल्याही शाळेमध्ये तर बीएड कंपल्सरी आहे, मग बीएड तुम्हाला करावं लागेल. तर बघा, आता ही सर्वात मोठी सुवर्ण संधी चालून आली आहे, परत अशा सुवर्ण संध्या तुमच्या पुढे येणार नाही. ही सुवर्ण संधी कशी आहे, तर बीएडचे तुमचे फॉर्म चालू झाले आहेत, बीएडचे फॉर्म चालू झाले आहेत. याची शेवटची तारीख किती आहे मित्रांनो, तर तेरा दोन म्हणजे तेरा फेब्रुवारीपर्यंत तुमचा बीएडचा सीईटीचा फॉर्म आहे. हा फॉर्म अजूनही वाढू शकतो पुढे, पण वाढण्याची वाट बघू नका. जो हा व्हिडिओ तेरा चौदा फेब्रुवारी बघत असतील त्यांना वाटलं असेल की बुवा हे तेराच फेब्रुवारी आहे, तर डेट वाढलेली असणार, कारण हे डेट तुम्हाला सांगतो फेब्रुवारी मार्च पर्यंत वाढत असते. ठीक आहे, परंतु एक लक्षात घ्या, बीएड सीईटीचा फॉर्म भरताना तुम्हाला सीईटी गुगलवर टाकायचं आहे, सीईटी. हे सीईटी टाकल्यानंतर तुम्हाला इथं general and special B Ed select करायचं आहे. General and special B Ed तुम्ही सिलेक्ट केलं, फॉर्म भरत असताना तुम्हाला दोन गोष्टीचा अडचण येईल. एक म्हणजे E L C T. E L C T म्हणजे तुम्हाला बीएड हे इंग्लिश कॉलेजमध्ये करायचं आहे का? बघा, इंग्लिश कॉलेज पण आहे बीएडचे, मराठी कॉलेज पण आहे, परंतु इंग्लिश कॉलेजमध्ये बीएड करत असताना तुम्हाला त्याचं स्टडी मटेरियल मिळणार नाही, त्यामुळे लक्षात घ्या. आणि ई एल सी टी जर तुम्ही सिलेक्ट केलं तर शंभर मार्काचा एक वेगळा पेपर होईल तुमचा आणि पन्नास मार्काचा अधिक तुम्हाला इंग्लिशचा द्यावा लागेल. त्यामुळे सिलेक्ट करताना तुम्ही ई एल सी टीला नो केलं तरी चालते, कारण तुम्ही मराठीमधून जरी बीएड केलं तरी नो प्रॉब्लेम. फक्त एवढं करा, आपण ॲग्रिकल्चरच्या सर्व बॅकग्राऊंड म्हणतो मी, ॲग्रिकल्चर फक्त बीएससी Agriculture नाही, ॲग्रिकल्चरच्या जेवढ्याही डिग्री असतील त्या सर्व विद्यार्थ्यांनी मेथड चूज करताना मेथड हे मेथड चूज करताना फक्त सायन्स अँड मॅथ मेथड घ्या. सायन्स अँड मॅथ मेथड हे ॲडमिशनच्या वेळेस, तसं मी तुम्हाला पुढे सांगतच जाईल, परंतु विनंती फक्त एवढंच आहे, जर तुमची कृषीची डिग्री कुठलीही असो, बी एस सी ॲग्री असेल, ॲग्री इंजिनिअरिंग असेल, हॉर्टी असेल, बायोटेक असेल, फूडटेक असेल, कृषी विद्यापीठातली कुठलीही डिग्री असेल, त्यांनी बी एडला ॲडमिशन घेऊन टाका. बी एडला ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला सी ई टी द्यावं लागते, स्टेट कॉमन एंट्रन्स टेस्ट, ती तुम्हाला द्यावी लागते. ती देण्यासाठी तुम्हाला तेरा फेब्रुवारी शेवटची तारीख आहे, तेरा फेब्रुवारीपर्यंत फॉर्म भरा. तुम्हाला हा फॉर्म कसा भरायचा किंवा भरता येत नसेल तर मी स्वतः फ्रीमध्ये भरून देतो. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, कशाची, टेलिग्रामची, ते जॉईन करा. तिथं मला सांगा की सर भरता येत नाही, मी तुम्हाला फ्रीमध्ये भरून देतो. तेवीस फेब्रुवारी नंतर सुद्धा याची डेट वाढत असते, त्यामुळे हा व्हिडिओ तेवीस फेब्रुवारी नंतर जरी बघितला तरी एकदा साईटवर जाऊन चेक करा डेट वाढली का, डेट वाढत असते. ठीक आहे, आता पुढे येतो की सर हे बी एड जे आहे हे दोन वर्षाचं आहे की एक वर्षाचं आहे, बरोबर आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बी एड सर हे एक वर्षाचं कुणाला राहील आणि बी एड सर हे दोन वर्षाचं कुणाला राहील, बरोबर आहे? तर बी एड बघा, ज्या मुलांचं पोस्ट ग्रॅज्युएशन ज्या मुलांचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं, आता पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे काय रे, तर पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे एम एस सी झालं असेल ॲग्रीमध्ये किंवा किंवा एम टेक झालं असेल ॲग्री इंजिनिअरिंगमध्ये, ठीक आहे, किंवा एम एस सी कुठलीही ब्रांच घ्या, एम टेकची कुठलीही ब्रांच घ्या, एम एस सी फिशरी घ्या, यांच्यासाठी एक वर्षाचं राहू शकते का ते मी सांगतो. त्यानंतर दुसरं दोन वर्षाचं कोणासाठी राहू शकते, ज्यांचं बी एस सी झालंय, B S C agri, horti, agri engineering, ठीक आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन. ज्या मुलांचं ॲग्रिकल्चरमध्ये कुठल्याही स्ट्रीममध्ये ग्रॅज्युएशन झालं असेल त्यांच्यासाठी बी एड दोन वर्षाचं राहणार. ज्या मुलांचं ॲग्रिकल्चरच्या कुठल्याही स्ट्रीममध्ये कुठल्याही शाखेमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल त्या मुलांसाठी एक वर्षाचं बी एड राहू शकते. शकते म्हणतोय कारण जी आर आलेला नाही. बी एड एक वर्षाचा जी आर अजून आलेला नाही, हा जी आर अजून आलेला नाही. मग जी आर येऊ शकते का, तर हो, कारण त्यांनी म्हटलं होतं दोन हजार सव्वीस पासून हे बी एड एक वर्षाचं होणार, परंतु कुणाला होणार, ज्या मुलांचं पोस्ट ग्रॅज्युएशन ॲग्रीमध्ये झाले त्या मुलांसाठी बी एड एक वर्षाचं होणार. मग तुम्ही एक काम करा, ज्यांचं B S C M S C झालंय त्यांनी सी ई टीचा फॉर्म भरून घ्या. जोपर्यंत म्हणजे ॲडमिशनला अजून तीन चार महिने टाईम आहे, ऑगस्टमध्ये ॲडमिशन होते, ॲडमिशनपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, जर जी आर आला तर एक वर्षाचं बी एड राहणार, नाही आला तर दोन वर्षाचं आहेच. त्यामुळे सर्वांना माझं म्हणणं आहे की बाबांनो बी एडच्या सी ई टीचा फॉर्म भरून घ्या, खूप जबरदस्त अपॉर्च्युनिटी आहे. कारण हे बघा, हे पॉझिटिव्ह कात्रण आहे, याच्यावरती आम्ही जवळपास दोन वर्ष भांडलो, दोन वर्ष याच्यावर आम्ही काम केलं, आंदोलनं केले, दादा भुसे असतील, तेव्हा सी एम एकनाथ शिंदे साहेब होते, या सर्वांचे सर्वांना निवेदन दिले, पोलिसांचे लाठीकाठी खाल्ल्या, आंदोलनं केले, तेव्हा कुठे हे शक्य झालं. याच्यावर सोळा जणांची सोळा मेंबरची कमिटी सुद्धा बसली आहे पाठ्यपुस्तक तयार करण्यासाठी. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, हा विषय शंभर नाही दोनशे टक्के पुढच्या वर्षीपासून अभ्यासक्रमामध्ये येतोय, कारण पुढील वर्षी म्हटलंय, आता पाठ्यपुस्तकावर काम चालू आहे. ठीक आहे, जर तुमच्या काही कमेंट असतील तर मला विचारा. मी तुम्हाला तेच सांगतोय, बी एडच्या एक वर्षासाठी कुठलाही जी आर आलेला नाही अजून. हां, आता कृषी सेवकच्या जाहिरातबद्दल तुम्हाला शेवटचं एका मिनिटामध्ये सांगतो, कारण सर्व विद्यार्थी कृषी सेवकच्या जाहिरातीसाठी आलेले आहेत. ठीक आहे, मी त्या स्लाइडवरती जातो. फक्त एक काम करा, कृषी सेवक कृषी विद्यापीठची जाहिरात जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर एक काम करा फक्त माझ्यासाठी, तुम्हाला जर तुम्हाला जर कृषी सेवक कृषी विद्यापीठ जाहिरात अपडेट, ठीक आहे, हे जर पाहिजे असेल तर फक्त एक शेवटचं काम करा, व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करून टाका आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. खूप महत्त्वाच्या गोष्टी बोलतो, मग परत म्हणू नका की सर हे असं का बोलले तसं का बोलले, जाहिरात येणार होती. खूप महत्त्वाच्या, दोनच मिनिटं बोलतो, खूप महत्त्वाच्या गोष्टी बोलतो. ठीक आहे, इकडे लक्ष द्या, दोनच मिनिटं बोलतो, मोबाईल ठेवतो, दोन मिनिटं बोलतो, दोन मिनिटानंतर कमेंट करायला लागलं तर ठीक आहे. ऐका, <clears throat> पहिली गोष्ट बोलतो मी कृषी सेवकबद्दल, पहिलं बोलतोय मी कृषी सेवकबद्दल. तर बघा मित्रांनो, ज्यावेळेस धनंजय मुंडे साहेब कृषी मंत्री होते त्यावेळेस कृषी सेवकची मोठी जवळपास दोन हजार अडीच हजार जागेची जाहिरात आली होती. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारची जाहिरात आली नाही. त्यानंतर माणिकराव कोकाटे साहेब कृषी मंत्री होते, त्यानंतर शंभर ने दोनशे टक्के जाहिरात येणार होती, परंतु कृषी मंत्रीपद कोणाकडे गेलं? दत्तामामा भरणेंकडे. त्याच्यामुळे जाहिरातीला वेळ लागला, परंतु त्यांनी अपडेट कसे दिले आपल्याला, कृषी विद्यापीठ भरती मी मार्चमध्ये काढून दाखवतो असं ते म्हटले. आता विषय कसा झाला, आता या दोन्ही भरत्यांना फायनान्स डिपार्टमेंट एफ डी याची मान्यता भेटलेली नाही, मान्यता नाहीये फायनान्स डिपार्टमेंटची अजून मान्यता नाही दोन्ही भरतीला. याची मान्यता भेटणार होती, याची मान्यता वीस दिवसात भेटणार होती. किती? वीस दिवसात, म्हणजे आपण पकडू एक वीस ते बावीस फेब्रुवारी पर्यंत भेटणार होती. हे कोण म्हटलं होतं? राज्यमंत्री जयस्वाल साहेब, जे की फायनान्सचे राज्यमंत्री, त्यांनी म्हटलं होतं बा वीस पंचवीस दिवसामध्ये मान्यता देऊ. आता मला एक सांगा, फायनान्स डिपार्टमेंटचे हे मंत्री कोण होते? अजितदादा, जे की एक्सपायर झाले, त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. आता हे कोणाकडे गेलं? हे गेलं सीएम साहेबाकडे. आता सीएम साहेब काय करतायत? फायनान्स डिपार्टमेंट त्यांच्याकडे गेले, ते बजेटवर काम करतायत.
ते बजेटवर काम करतायत, त्यामुळे मला तरी वाटत नाही. आणि तेवीस फेब्रुवारीला, फेब्रुवारी तेवीसला तुमचा बजेटचा दिवस आहे, त्या दिवसापर्यंत मला तरी वाटत नाही ते कुठल्या जाहिरातीच्या भरतीला मान्यता देतील. ते काम कशावर करतील? बजेटवरती. मग मला सांगा, जी जाहिरातीची शक्यता होती फेब्रुवारी एंड किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात, एक तर कृषी सेवक एक तर विद्यापीठ, ते येईल का? तुम्ही सांगा. मी तुमच्या पुढे फॅक्ट मांडले, जी गोष्ट खरी आहे ती सांगितलं. ही येऊ शकते का आता? शक्य होतं ना. जेव्हा म्हणजे असंच झालं कृषीच्या पोरांसोबत, जेव्हा कुठेतरी दिवस दिवस येण्यासाठी वेळ येतो आपला की आता जाहिरात येणार, तेव्हा काहीच काही होऊन जाते. म्हणजे कोकाटे साहेब असते तर मी तुम्हाला सांगतो जाहिरात येऊन परीक्षा होऊन रिझल्ट लागून गेले असते. परंतु कोकाटे साहेबांचं मंत्रिपद गेलं कृषीचं, भरणे मामाकडे आलं, भरणे मामाकडे आलं कृषी विद्यापीठ पॉझिटिव्ह चान्स होता, मान्यता भेटणार होती आकृतीबंधाला वित्त विभागाकडून, तेही राहिलं. आता ह्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे माझं तुम्हाला सदैव सांगणं आहे मित्रांनो की ही जाहिरात मला तरी असं वाटते की जे फेब्रुवारी एंड मार्चपर्यंत येणार होती त्याला थोडासा विलंब होऊ शकतो. आता याच्यामधले जे लिपिकचे पद आहे ते एम पी एस सीकडे जाणार आहेत, कृषी सेवक असेल हे एम पी एस सीकडे जाऊ शकते. हे सगळं डिपेंड आहे. आता हे सगळं डिपेंड आहे फडणवीस साहेबांवरती, कारण त्यांनी हातामध्ये घेतलं फायनान्स डिपार्टमेंट. आता ते कशाला मान्यता कशाला नाही हे तुम्हालाही माहीत आहे. ह्या गोष्टी आहेत. ही अपडेट होती कृषी सेवक आणि कृषी विद्यापीठची. परंतु त्याआधी एका मिनिटामध्ये तुम्हाला सांगितलं की ह्या गोष्टी करून घ्या, कारण त्या हातामध्ये नाही तर हे तर करा. पुढच्या वर्षी जर आली जाहिरात तर काय करता? बी एडची सी टीचा फॉर्म भरून घ्या, शेवटची तारीख तुम्हाला सांगितली. हा अभ्यासक्रम आहे सर्व, हे पॉझिटिव्ह लेटर आहे, पुढच्या वर्षी होते म्हणजे होते. त्यांनी सरळ सांगितलं पहिली ते पाचवीपर्यंत विषयाची तोंडओळख, सहावी नंतर व्यापक अभ्यासक्रम. व्यापक म्हणजे काय तर प्रत्येकाचं पुस्तक, म्हणजे सहा सात आठ नऊ दहा पाच वर्गाला पाच पुस्तकं. हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, याच्यामध्ये बी एड सी टीची लिंक टाकली, या टेलिग्राम चॅनलची लिंक कमेंटमध्ये दिली आहे, जॉईन करून टाका लगेच. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे पटतंय का बघा, कृषीच्या सर्व विद्यार्थ्यांनी हे करून घ्या, बी एडचा फॉर्म भरून घ्या, पटत असेल तर करा. तुम्हाला हेही सांगितलं दोन वर्षाचं बी एड कुणासाठी आहे, एक वर्षाचं बी एड कुणासाठी आहे. ठीक आहे, चला तर थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय स्वच्छ भारत. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभरात्री.